जाऊ द्या गाड्या लवकरात लवकर पायथ्यावर जाऊ द्या.
तर बघा कृपया आमच्या बिंदूला जोरदार गावदेव प्रसर यश दीपक मालुसरे लोणिवली पनवेल फक्त बैजोरी सर रुजू 2 बादल्या 11,000 बरोबर रक्कम स्वतःच वेळ पाहिजेत.
गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरनं. बिंदोरची आठवी शर्यत सुटली आणि बिंदोरच्या शर्तीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे, थरार चालू आहे. कोण होतोय विजयी? शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणालाय. कसं पल्याड गाडी आणतोय आवारवाडीचा निधी. अतिशय सुंदर.
आत्ता उजवी साहेब धन्यवाद.
या ठिकाणी आदरणीय जीवनाप्पा दर्गे नांदेशेडीकर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. आज त्यांच्या ठिकाणी भारतचा वाढदिवस आहे. भारतला या ठिकाणी त्याच्या स्पीड एवढ्या लाख लाख अशा शुभेच्छा.
आदिरा ऋतिक शरद शेठ केनी पेटली व आळवी अनिल शेठ भैर शिलगाव जोगले आणि गावदेव प्रसरवर श्रेया रतन शेठ चालवी काकडवाल.